अल्टो कार ताकारी कॅनॉलमध्ये पडून तासगावातील सहा जण जागीच ठार, एक गंभीर. तासगाव येथील वरचे गल्ली परिसरातील अभियंता राजेंद्र पाटील यांच्या कुटुंबियांवर काळाचा घाला. दोन मुली पत्नीसह नात राजवी हिच्या वाढदिवसासाठी गेले होते. कवठेमहांकाळ तालुक्यातील कोकळे येथे परतताना हा अपघात झाला आहे. मंगळवारी मध्यरात्री साडेबाराच्या सुमारास ही दुर्घटना घडली आहे. तासगाव मणेराजुरी राज्य महामार्गावर भरधाव वेगाने तासगावकडे जाणारी पाटील यांची अल्टो एस एस मंगल कार्यालयाजवळ ताकारी कॅनॉलमध्ये पडल्याने एकाच कुटुंबातील सहा जण जागीच ठार झाले. यामध्ये अभियंता राजेंद्र जगन्नाथ पाटील वय साठ, स्वतः चालक, पत्नी सुजाता राजेंद्र पाटील वय पंचावन्न, मुलगी प्रियांका अवधूत खराडे वय तीस, नात ध्रुवा वय तीन, राजवी वय दोन, कार्तिकी वय एक हे ठार, तर मुलगी स्वप्नाली जखमी झाली आहे. हा भीषण अपघात मंगळवारी रात्री साडेबारा ते दीड वाजण्याच्या दरम्यान झाला असल्याचे समजते. यावेळी जखमी मुलगी स्वप्नाली विकास भोसले ही रात्रभर गाडीत बसून होती. रस्त्यावर कोणीही नसल्याने तिला मदत मिळू शकली नाही. ही घटना सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.